आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड तालुक्यातील पिंपळद टाकळीमधील शिव नदीवरील पूल वाहून गेल्याने 10 ते 12 वस्त्यांचा संपर्क तुटला. चांदवड तालुक्यातील पिंपळद टाकळी येथील शिव नदीवरील पूल वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचा जाण्याचा मार्ग पूर्ण बंद झाल्यामुळे या रस्त्यालगतच्या 10 ते 12 वस्त्यांवरील शाळकरी मुले तसेच दररोज दैनंदिन दूध व्यवसाय असो किंवा टमाटे, कांदे, इतर शेतीमाल बाहेर काढणे शेतकऱ्यांना जिकिरीचे झाले असून शेतकऱ्यांचा हा रस्ता वाहून गेल्यामुळे आर्थिक कणाच ढासळला असून हा प्रश्न चांदवडचे आमदार दिलीप राहुल आहेर यांनी तात्काळ पाहणी करून सदर रस्त्यासाठी कायमस्वरूपी प्रशासनाकडून मंजूर करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील यांनी प्रत्यक्ष पाहणी करून केले असून पिंपळस ग्रामस्थांनी गेले 15 वर्षापासून प्रशासनाकडे मागणी करूनही प्रशासनाने कुठलेही दाखल न घेतल्यामुळे या प्रश्नावर ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला असून दैनंदिन जीवनाच्या दळणवळणासाठी या नदीवरील पूल तात्काळ मंजूर करावा अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री निवृत्ती गारे पाटील, येवला तालुका अध्यक्ष श्री विलास दरगुडे, चांदवडचे तालुका अध्यक्ष तुषार आघाव, लासलगाव खरेदी विक्री संघाचे संचालक अनिलदादा घोटेकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देवगाव गटप्रमुख गणेश बरोबर यांनी केले. या प्रश्नात प्रशासनाने दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
करा. आज मी उभो आहे चांदवड तालुक्यातील पिंपळस टाकळी येथे. इथं येण्याचं कारण असं का जी अतिवृष्टी झाली 26 तारखेला संध्याकाळी, त्या अतिवृष्टीमध्ये अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आणि हे जर बघितलं तर या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पण पाणी शिरलं, नदीला पण पाणी आहे. आणि हे सगळं करत असताना हे आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी खरं तर बघायला आले. खरं तर आज जर बघितलं तर शासन बोलतंय का आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन 100% पंचनामे करणार आहे आणि 100% नुकसान भरपाई देणार आहे. परंतु दुसरीकडे जर बघितलं तर शेतीमध्ये जाण्यासाठी रस्तेच राहिले नाही. खरं तर या पिंपळस टाकळीमध्ये
हे बघा, हे लोकांचे रस्ते पहा सर.
खरं जर बघितलं तर या पिंपळस टाकळीमध्ये या शेतकऱ्यांच्या रस्त्याला कुठंतरी प्रशासनाने दाद द्यायला पाहिजे. समोरून जर बघितलं तर हे शेतकरी येत आहे आणि त्या शेतामध्ये त्या शाळकरी मुलं असतील किंवा त्यांचं कुटुंब असतील, एखाद्या रात्रीचं जर आजारी पडलं तर खरोखर या शेतीतून निघण्यासाठी त्यांना रस्ता पण नाही. आणि हे करत असताना या तालुक्याचे आमदार, या तालुक्याचे आमदार माननीय राहुलभाई आहेर यांनी या पिंपळस टाकळीच्या परिसरातील या पाहणी, तत्काळ पाहणी करून आमच्या शेतकऱ्यांना या रस्त्याची कायमस्वरूपी दुर्दशा हटवण्यासाठी तत्काळ मदत करावी, अन्यथा या ठिकाणी सत्ताधारी आमदार राहुल भाऊ आहेर यांनी जर मदत नाही केली तर आम्ही तीव्र स्वरूपाचं स्वाभिमानी शेतकरी संघटना या सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आंदोलन करू. खरं तर यांची मागणी जर 20-25 वर्षापासून या रस्त्याची असतानाही प्रशासनाने याकडे कानाडोळा केला आणि या वाडी वस्तीवरील कुटुंबांना बाहेर जर निघायचं जर ठरलं तर आज खूप जिकिरीचा प्रश्न होऊन बसला आहे. तरी आमची या निमित्ताने मागणी आहे का या पुलाचं काम लवकरात लवकर होऊन या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी आम्ही प्रशासनाकडं आणि चांदवड तालुक्यातील आमदार सत्ताधारी राहुल भाऊ आहेरे यांना विनंती करतो का हा जो रस्ता आहे हा तत्काळ बनवून द्यावा, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. सर भाऊ, किती दिवसापासून हा या रस्त्याचा प्रश्न तयार आहे?
धरा हो, धरा.
खूप प्रलंबित, 10-15 वर्षापासून प्रलंबित हा रोडचं काम. हे झालं पाहिजे. शासनात मी मदत मागू इच्छितो. काल महापूर इतका भयंकर होता काय, आता थोडा वसरलाय. कमीत कमी 10 फुटाची पातळी होती या रोडला, पूर्ण खंगळून गेला रस्ता. शासनाकडे एवढीच मागणी काय, हा रस्त्याला थोडं सहकार्य करावा आणि तहसीलदार मंदा कुलकर्णी यांनी काही याची प्रस्ताव मांडावा सरकार पुढे, ही निवेदन करतो मी.
ग्रामपंचायतने असा काही प्रस्ताव ठेवला होता का इथल्या वाडी वस्तीवरच्या लोकांना असं बाहेर निघण्यासाठी काही असं?
ठेवला होता, पण राहुल दादांनी काहीच त्याचा उपाय नाही काढला. राहुल दादांना भरपूर वेळेस मी कॉल केले.
किती वस्त्या इड या?
10-12 वाजता आहे.
इड 10 ते 12 वस्त्या म्हणजे जवळजवळ कम से कम 40 ते 50 कुटुंब या म्हणजे नदीच्या या बाई, हे दाखवा सर, यांना दाखवा. हे इडून इड जाण्याचा रस्ता पूर्णपणे खचाळलेला आहे आणि या रस्त्यावर हे लोकांना खूप अडचण आहे. तर आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आमचे गारे पाटील साहेब, मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे. तर आम्ही इकडं पाहणीस आलेलो आहे. आमचे काही कार्यकर्ते पण आहे. हा रस्ता पूर्णपणे वाहून गेलेला आहे. तर यांना पूर्णपणे जाणे येण्याची आणि दवाखान्यात काही अडचण असली तरी जाण्यासाठी मार्ग नाही यांना.
पण एखादी मौत बीत जर झाली तर काढण्यात इतकं भयंकर परिस्थिती आहे.
यांना एकदम जाण्याचा एकदम ह्या रस्ता सर तुम्ही तर यांना आहे ना.
खरं तर बघितलं तर या ठिकाणी आम्ही या पिंपळाच्या ज्या या नदी कडेला आलेलो आहे. खरं तर यांचे तंबाट्याचे पीक असू, शेतीमाल काढायचा असू, आज एवढा महागाचा शेतीमाल किंवा कांदा जर बाहेर काढायचा ठरला तर रस्ता नाही. या ठिकाणी आम्ही चांदवडचे आमदार राहुल भाऊ आहेर यांना नम्र विनंती करतोय का तत्काळ याची पाहणी करून याचा प्रस्ताव मंजूर करून आणि ह्या 6 महिन्यामध्ये रस्त्याचं काम व्हावं अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
विनंती आजही बी या शेतकऱ्यांचे जवळजवळ 10 ते 12 शेतकऱ्यांचे सर जवळजवळ म्हणजे कमीत कमी 100, 200, 500 कॅरेट पर्यंत माल निघेल एवढा तांबट आहे, पण तो रस्त्याच्या अभावी तो सडू राहिला, तो मार्केटला नेता येत नाही. तरी ह्या बाई, या रस्त्याची पहा परिस्थिती कशी आहे, तुम्ही या परिस्थितीचा सगळा आढावा घ्या आणि यांना न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे फक्त शेतकरी बांधवांना संघटनेतर्फे.
राहिलं तिकडे 6 बिघा,
या बाई शेतकरी, ए बोला रे शेतकरी, पुढे या.
अहो, 6 बिघा क्षेत्र आहे, ते तिकडे जाता येईना आम्हाला, माहिती आहे का? आज 5-6 दिवस झाले, शेतात काय चालू आहे काय नाही ते आम्हाला काहीच माहित नाही.
बरोबर आहे.
रस्ता अभावी ना.
ए, तुषार, पुढे.
रस्ताच वाहून गेलेला आहे ना इकडून.
तुझे तांबटे आज सडू राहिले की नाही सांगा ना.
डायरेक्ट सोडून राहिले, 500 कॅरेट निघाले असते, तुम्हाला सांगतो, टमाटे काढता ना आम्हाला.
यांना, या शेतकऱ्यांना अक्षरशः यांचे
न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे.
तांबटे सडून चालले सर.
बरोबर.
यांना न्याय मिळाला पाहिजे कुठंतरी, ही आमची अपेक्षा आहे शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आणि त्या अनुषंगाने आम्ही इथं आलेलो आहे.
फोटो काढून.
यांना न्याय मिळाला पाहिजे. या बाई, लोकांचा रस्ता पाहा तुम्ही, इकडं पूल झालेला पाहिजे, आम्हाला पूल झाला पाहिजे. चला शेतकरी पुढे या, यांना सांगा काय परिस्थिती त्यांच्या रस्त्याची.
खूप भयानक परिस्थिती आहे. जीव मुठीत धरून यावं लागतं. 10-10 दिवस आम्हाला बाहेर निघता नाही येत. जर काही बाजार काय आणायचा असल्यावर काही उपाशीच राहावं लागतं 8-10 दिवस.
यांना किराणा बाजारला सुद्धा जाता येत नाही हो.
आहे, परिस्थिती आहे रस्त्याची, तो काय तुम्हाला न्याय मिळायला पाहिजे असं आपण आमदार राहुल
भयंकर परिस्थिती बेकार आहे.
राहुल आहेर यांना विनंती
राहुल आहेर यांना विनंती करा.
स्थानिक प्रशासनाने मदत करावा असं.
100%.
ओके.